निवडणुका जवळ आल्या आणि घोषणांचा पाऊस पडू लागला. मतदारांना आकर्षित करण्याची संधी राजकीय नेते मंडळी सोडत नाही. अशातच घोषणा करण्यात आली मोफत साडी देण्याची. आणि साडी म्हटलं की महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. मात्र साडीऐवजी महिलांना मिळते मच्छरदाणी. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. महिलांना देण्यात येणाऱ्या साड्या एकतर फाटक्या निघतायत तर कुठे साडीच्या नावावर मिळते जाळी. नेमका हा प्रकार काय पाहूयात. आतापर्यंत रेशन कार्डवर अन्नधान्य मिळत होतं, मात्र सरकारने प्रत्येक महिलेला वर्षातून मोफत साडी देण्याचा निर्णय घेतला. यामुळे महिलाही खुश झाल्या. रेशन दुकानावर साडी घेण्यासाठी महिलांची रांग लागली. मात्र म्हणतात ना, फुकटच्या वस्तूची गॅरंटी नसते, त्याचप्रमाणे साड्याही फाटक्या निघाल्यात. अमरावतीमध्ये देखील अशाच प्रकारची घटना घडली. खासदार नवनीत राणा यांनी मतदारसंघातील महिलांना साड्यांचं वाटप केलं. साड्यांच्या पिशवीवर नवनीत राणा आणि रवी राणा यांचा फोटो छापण्यात आलाय. साडीपेक्षा पिशवीच उच्च दर्जाची वाटतीये. साडी दिली की जाळी असा सवाल या आदिवासी महिला विचारतायत. सरकारने गरिबांसाठी योजनांची खैरात आणली खरी, मात्र योजनेच्या पहिल्याच वर्षी जीर्ण व फाटक्या साड्या मिळाल्याने सरकार गरिबाची थट्टा करतेय का असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.